त्यांच्यामुळे घडलेला आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बाळासाहेब ठाकरे यांचा.
महाराष्ट्र सेनेचा.
त्यांनी ते आता डोक्यात ठेवावं.
पाच पाच तारखेची तयारी कशी असणार आहे?
पाच तारखेला आता आमचे साहेब बोलतील. पाच तारखेला मोर्चा असेल नसेल मला माहिती नाही, पण आज आम्हाला एवढा आनंद झाला की शेवटी सरकारला पण राजसाहेबांच्या याला निर्णय घ्यावा लागला.
पाच तारखेला विजय रॅली काढण्यात येणार आहे. मनसे शिवसेना एकत्र दिसतील.
सगळीच मराठी माणसं एकत्र दिसतील. नुसती मनसे आणि शिवसेना नाही, तर ज्यांनी ज्यांनी ह्या मोर्चाला पाठिंबा दिलेला त्या सगळेजण त्या विजयी मेळाव्याला नक्कीच असतील आणि हा विजय पूर्ण महाराष्ट्राचा, पूर्ण भारताचा आहे असं मी जाहीर करते.
ओके.
आम्हाला.